नमस्कार मित्रांनो, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांच्या गाडीला आग लागण्याच्या घटनेवरून सुरू झालेल्या वादात मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी जोरदार प्रत्युत्तर दिले. मनोज जरांगेंनी ओबीसी आंदोलक वाघमारेंना थेट इशारा दिला आहे. दरम्यान, माझं घर जाळण्याचं स्वप्न पाहू नका. छगन भुजबळ यांनी घर जाळायला सांगितले असेल. जर घर जाळायची स्वप्न पाहिली तर तुमच्या घरात कुंकू लावायला माणसं राहणार नाहीत, असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी दिला. जरांगे पाटील यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले, असले हिजडे धंदे आम्ही करत नाही. आम्ही मराठ्यांची औलाद आहोत. आम्ही समोरासमोर करतो. रविवारी रात्री वाघमारे यांची गाडी जाळली गेल्याचा आरोप त्यांनी जरांगे यांच्या समर्थकांवर केला होता आणि जर जरांगे यांचे घर जाळले तर आम्हाला काही म्हणू नका, असा इशाराही दिला होता. यावर जरांगे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. दरम्यान, धनंजय मुंडे यांनी मला काही काम द्या अशी मागणी केली होती. यावर जरांगे पाटील यांनी मुंडेंवर थेट हल्लाबोल केला. ते म्हणाले, धनंजय मुंडेंना रोजगार हमीचं काम द्या, त्यांना बराशी खोदायला पाठवा. यावेळी त्यांनी अजित पवार यांनाही सोडले नाही. फक्त मराठ्यांच्या नादी लागू नका, नाहीतर अजितदादांनाही सोडणार नाही, त्यांचाही कार्यक्रम लावणार, असा इशारा त्यांनी दिला. छगन भुजबळ यांच्या एका वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, तो स्वतः लोकांकडून फुकटात काम करून घेतो आणि नंतर अलिबाबासाठी मैदान मोकळं ठेवतं. एवढंच नाही तर छगन भुजबळांवर पुन्हा एकदा टीका करताना मनोज जरांगे म्हणाले, त्यांना काय येतं दुसरं, या पापाची फेड करावी लागेल. माझ्या डोक्यावर जनतेचा हात आहे, जर तुमच्या डोक्यावर पापाचा हात आहे, नेहमी वाद लावले तुम्हाला फार भोगावे लागणार आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.